यवतमाळमधील तीन हजार आठशे एक्क्याण्णव महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरल्या आहेत.
निकषात न बसणाऱ्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून गरीब गरजू बहिणींची अंतिम यादी तयार करण्याचे आदेश सरकारनं महिला आणि बालविकास विभागाला दिले.
आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर येत आहे. या पाच ते सहा प्रकारच्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये मिळणार नाही. आता तुम्ही अजिबात पंधराशे रुपयेचा वाट बघू नका, असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी वाईट बातमी आता समोर आलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता या दहा जिल्ह्यांमध्ये कायमचा बंद करण्याचा निर्णय सरकारने आताच पाच मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना या योजनेतून माध्यमातून खूप मोठा घोटाळा झालेला आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जवळपास दहा लाख लाडक्या बहिणींना अपात्र केलं गेलेलं आहे. त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही असे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. अजिबात वाट बघू नका. या दहा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना शंभर टक्के या पंधराशे रुपयेचा हप्ता मिळणार नाही. येथून पुढे कधीही या दहा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता दिला जाणार नाही असे सांगण्यात आलेलं आहे. कारण सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. कदाचित तुम्ही हे कारण ऐकलेलं असेल. जवळपास चौदा हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिला म्हणून घेतलेला आहे. हा प्रकार सांगण्यात आलेला हप्त्याचा घेतलेला आहे आणि महिला असून असा महिला आहे म्हणून असे सांगून चौदा हजार जणांनी घेतलेला होता, परंतु आता त्या संख्येत वाढ झालेली आहे. चौदा हजारावरून एकवीस हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. म्हणजेच पुरुषांची पडताळणी झाल्यावरती सरकारच्या माध्यमातून या एकवीस हजार पुरुषांना लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. अशा खोटारडे कागदपत्रे काढून त्यांनी लाभ घेतलेला असल्याचा सरकारच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे पुढे सांगण्यात आलेलं आहे की या दहा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया सुद्धा येथून पुढे मिळणार नाही की नवीन अपडेट आता समोर आलेले आहे. त्यामुळे या दहा जिल्ह्यापैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला ला ऑगस्ट महिन्याचे एकही रुपयासुद्धा मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना आता या यामधून बरोबर वगळण्यात येणार आहे नक्की बघा. आणि ही अपडेट सरकारच्या माध्यमातून आताच पाच मिनिटांपूर्वी आलेली आहे. या पाच ते सहा प्रकारच्या लाडक्या बहिणींना येथून पुढे पंधराशे रुपयेचा कायमचा हप्ता बंद करण्याची मोठी घोषणा आता सरकारने दिलेली आहे आणि आत्ताच नवीन अपडेट समोरसुद्धा आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये पाहिजे असेल तर तुमचा या जिल्ह्या या दहा जिल्ह्यांपैकी तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा खूप मोठा प्रॉब्लेम तुम्हाला असणार आहे. सरकारच्या माध्यमातून चौदा हजार पुरुषांनी मागच्या महिन्यामध्ये आम्ही महिलाच आहोत अशा प्रकारे त्यांनी सा सरकारला फसवून लाभ घेतलेला होता की बातमी तुम्ही पण ऐकल्यास असताना. चौकशीसुद्धा दरम्यान जवळपास एकवीस हजार लाडक्या बहिणींचं फॉर्म पडताळणीमध्ये सापडलेले आहेत. त्यांनी खोटेपणाने एकवीस हजार लाडक्या बहिणी म्हणून असे सांगण्यात आलेले होते. त्यांनी खोटेपणाने लाभ घेतला होता आणि सरकारच्या माध्यमातून दहा जिल्ह्यांमध्ये आता तुम्ही काळजीपूर्वक बघा, या दहा जिल्ह्यांना जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला येथून पुढे एकही रुपये मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही असं सरकारने सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी कायमची बंद करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात सर्वात जास्त चौकशी केली जाणार आहे. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, पोस्ट बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक या बँकांमध्ये या दहा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींनी खातं उघडलं असेल तर तुमची कठोर चौकशी करण्यात येणार आहे आणि असल्याची माहिती समोर पण आलेली आहे. कारण याच बँकांमध्ये या चौदा हजार ते एकवीस हजार जे काही पुरुष असतात त्या चौकशीमध्ये सापडलेले आहे. या बँकांमधल्या सगळ्या लाडक्या बहिणींना आता लवकरच मोठी चौकशी घ्यावी लागणार आहे असं सुद्धा सरकारच्या माध्यमातून कडक पालन आता उचललेलं आहे. म्हणजे सरकारने आता मोठ्या पावलाने उचललेलं आहे. त्यामुळे कोणकोणत्या पाच ते सहा प्रकारच्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे, तसेच कोणकोणते दहा जिल्हे आहेत येथून पुढे त्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजेच कायमचा हप्ता त्या जिल्ह्यांना बंद होणार आहे. नक्की पहा. आत्ताच पाच मिनिटांपूर्वी नवीन अपडेट आत्ताच पाच मिनिटांपूर्वी नवीन अपडेट आलेला आहे. तर बघा या ठिकाणी सर्वात आता लक्ष देऊन बघा, या दहा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला सुद्धा येथून पुढे एकही रुपये मिळणार नाही. सकाळपासून अपात्र होण्याची संख्या वाढतच चाललेली आहे. लाडक्या बहिणींना अपात्र केलं गेलेलं आहे आणि सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्या लाडक्या बहिणींना येथून पुढे कधीही रुपयासुद्धा येणार नाही. गोरगरीब आहेत, गरजू आहेत अशावर लाडक्या बहिणींवरती सुद्धा अन्याय होण्याची शक्यता आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे पिवळं व रेश केशरी रेशन कार्ड आहे अशा पण लाडक्या बहिणींना येथून पुढे बाहेर काढण्यात आलेले आहे. म्हणजे त्या लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेलं आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसंच तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं गरजेचं आहे आणि असेल तर अशासुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणींना यामधून अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यांना कायमचं वगळण्यात आलेलं आहे. कारण सुद्धा का सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी एक एक मोठी दुःखाची बातमी आलेली आहे म्हणावी लागेल. कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचा गोरगरीब व गरजू महिलांना का जी महिला गो गोरगरीब आहे, दुसऱ्यांच्या शेतावरती काम करते, अशा महिलांना सुद्धा आता अन्याय होत असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आणि कोणते दहा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना आता शंभर टक्के अपात्र करणार आहेत, शंभर टक्के पहा मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता लवकरच अपात्र करणार अशी सुद्धा उपमुख्य एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपला लाभ नक्की व्यवस्थित घ्यायचा आहे. कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये हे शंभर टक्के बंद होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. सर्व लाडक्या बहिणींनी नक्की लक्ष देऊन बघायचं आहे कोणते जिल्हे आहेत नक्की पहा. पहिला जिल्हा आहे लातूर आहे, कोल्हापूर आहे, परभणी आहे, नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, वाशिम आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, बुलढाणा आहे. या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ आता हप्तेसुद्धा मिळणार नाही. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा पैसा एकही रुपया मिळणार नाही. आणि राज्यातल्या एकवीस वर्षे ज्या लाडक्या बहिणींचं पूर्ण आहे त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.